निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
शेतकऱ्यांना आमच्या अन्न घेतलं नाही, पाणी घेतलं नाही. तुम्ही मी इथं जातो म्हणल्यानंतर तुमचा प्रांत तहसीलदार सुद्धा नायब तहसीलदाराला पाठवतात. ते तुम्ही सरकार म्हणजे समजतात काय तुम्ही, म्हणजे समजतात काय? ठीक आहे, माझ्याकरता नाही, त्याच्याकरता आठ दिवसानंतर यायला नको तुम्ही, बरोबर नाही? तुमचं जर का मुद्दाम तुमचा हटवादाना माणसं मेले तरी चालतील ही भावना आहे तुमची याच्यामध्ये, असं माझं मत आहे. आणि तुम्ही कलेक्टर आहे, तुम्ही जबाबदार आहे, एसडीओ करून नाही चालणार. मग बोलत नाही काय काय? मग आता माणूस गेल्यावर पाणी येणार का? असं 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 नाही. त्याच्यात एक लक्षात घ्या, तो रिपोर्ट सुद्धा खोटा आहे. दुसरं लक्षात घ्या, कलेक्टरची जबाबदारी आहे पिण्याचं पाणी पुरवायचं. म्हणून मग कधी पाणी सोडणार सांगा. गव्हर्नमेंटचा नसतो हा, कलेक्टरचा अधिकार आहे. पिण्याच्या पाण्याचे अधिकार हे कलेक्टरचे आहेत. आणि त्यावेळेस तुम्ही जिथं- हे बघा, तुम्ही विहीर अधिग्रहित करू शकता का नाही? करता येतं. तसं हे पाणी सुद्धा तुम्हाला पिण्याच्या पाण्याकरता देता येतं. काही अडचण नाही, अडचणी सुटल्या पाहिजे. आणि प्यायच्या पाण्याला काय अडचणी? पिण्याच्या पाण्यात थोडं अडचणी असतात काय? काही सांगता टँकर हे पाणी आलं पाहिजे इकडचं. पाणी सोडा, पाणी सोडा, लवकर करा, निर्णय करा.